तर येते म्हणून ती पहाट असते, विश्वाला जागवतो म्हणून तो सूर्य असतो, कलेकलेने वाढतो म्हणून तो चंद्र असतो, कडू आठवणीने बहरते म्हणून ते व्यक्तिमत्व असते तर व्यक्तिमत्व असते. ज्या देशाला वैभवसंपन्न इतिहास आहे, नाविन्यपूर्ण भूगोल आहे, नीतिशास्त्र आहे, धर्मशास्त्र आहे, अशा मंगलभूमीत जन्माला आलेली व्यक्ती म्हणजे यशवंतराव होय. त्यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी देवराष्ट्र, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे झाला. क्षणाक्षणाला पाणावलेली सह्याद्रीची माती, क्षणाक्षणाला पाणावलेली सह्याद्रीची माती, देवासारखा रत्न जन्मला विठाईच्या पोटी, देवासारखा रत्न जन्मला विठाईच्या पोटी. चीनचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा शिल्पकार, चला करू यशवंतरावांचे जय जयकार, जय जयकार. कोण होते यशवंतराव आणि कशाचा जय जयकार? हे दुसरे तिसरे कोणी नसून देशाच्या राजकारणातील एक महान नेतृत्व, लेखक, महाराष्ट्राच्या विकासासाठी झटणारे एक आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव बळवंतराव चव्हाण होय. त्यांचे वडील शेती करत. परिस्थिती अगदीच बेताची होती. यशवंतराव अगदीच 5 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे प्लेगच्या साथीत निधन झाले. यशवंतराव अगदीच लहान असताना त्यांच्या वडिलांचे छत्र हरवले. पण त्यांची आई विठाई मोठी धीराची, कंबर खोचून त्यांनी आपल्या पिल्लांना वाढविले, शेतात मोलमजुरी केली, डोक्यावरून ओझे वाहिले. यशवंतरावांसह अजून आपल्या दोन मुलांवरतीही त्यांनी खूप चांगले संस्कार केले. यशवंतरावांची आई त्यांना नेहमी सांगे, "नका बाळांनो डगमगू, चंद्र सूर्यावरील जाई ढगू, नका बाळांनो डगमगू, चंद्र सूर्यावरील जाई ढगू." या आईच्या शिकवणीनेच यशवंतरावांना पुढे जीवनात उभे केले. यशवंतरावांचे चौथीपर्यंत शिक्षण देवराष्ट्र या गावी झाले. देवराष्ट्र हे त्यांचे आजोळ ग्रामीण भागात असल्याने खेळणे, विहिरीत पोहणे हेच त्यांचे छंद. यशवंतराव शाळेत खूप हुशार होते. एकदा हायस्कूलमध्ये शिकत असताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रश्न केला, "तुम्ही मोठे होऊन कोण बनणार?" कोण म्हणे, "मी डॉक्टर होणार," कोण म्हणे, "मी इंजिनियर होणार," कोण म्हणे, "मी शिक्षक होणार." पण जेव्हा यशवंतराव चव्हाण यांचा नंबर आला, तेव्हा ते आत्मविश्वासाने म्हणाले, "मी मोठे होऊन यशवंतच होणार, यशवंतच होणार." या प्रसंगातून त्यांनी आपले ध्येय शालेय जीवनातच मांडले. असे म्हणतात ना, जो तूफान से लड़ता है, वही सिकंदर कहलाता है. जो तूफान से लड़ता है, वही सिकंदर कहलाता है. या म्हणीवरूनच त्यांच्या जीवनातील एक प्रसंग येथे सांगावासा वाटतोय. जेव्हा भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना देण्यात आलेली फाशी या घटनेने त्यावेळी सामाजिक वातावरण ढवळून निघाले होते. अशा परिस्थितीत यशवंतरावांना त्यांचे देशप्रेम चैन पडू देईना आणि त्यांनी कराड येथील टिळक हायस्कूलमधील लिंबाच्या झाडावर आपला तिरंगा फडकवला. त्यामुळे त्यांना 18 महिन्याची शिक्षा देण्यात आली. तेव्हा त्यांची आई भेटायला आल्यावर यशवंतरावांचे हेडमास्तर त्यांनी असं सुचवलं की यशवंताने माफीनामा लिहून दिला तर त्याची ताबडतोब सुटका होईल. मात्र त्याच क्षणी त्यांची आई म्हणाले, "काय बोलता मास्तर, माफी मागायची? माफी मागायची काही कारण नाही, परमेश्वर आपल्या पाठीशी आहे." अशा कणखर आईचे सुपुत्र असल्याचे यशवंतरावांना अभिमान वाटणे ते तसे स्वाभाविकच होते. पुढे यशवंतरावांचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले. त्यांनी LLB ची पदवी घेतली. ते वकील झाले. एका शेतकरी कुटुंबातील मुलगा वकील होणे ते तसे नवलच होते, पण यशवंतराव देशाच्या स्वतंत्र ध्येयाने प्रभावित झाले होते. 1 मे 1960 काळी यशवंतराव महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले. आपला देश खेड्यांचा आहे. खेड्यांचा कायापालट झाल्याशिवाय देश सुधारणार नाही. म्हणून यशवंतरावांनी खेडी हा केंद्रबिंदू म्हणून आपल्या योजना आखल्या. कृषी औद्योगिक क्षेत्रामध्ये फार मोठी क्रांती घडवून आणली, कारण समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्र हेच यशवंतरावांचे स्वप्न होते. म्हणूनच मी म्हणेन, झालेत बहु होतील बहु, झालेत बहु होतील बहु, परी तूच महान यशवंता, तूच महान. महाराष्ट्राचा सुपुत्र, देशाचा अभिमान, ज्यांनी वाढविला मराठी मातेचा सन्मान, त्या यशवंतराव चव्हाण यांचे मी काय गाऊ गुणगान, मी काय गाऊ गुणगान. शब्द पडतील थोडके. अशा या महान नेत्याचा मृत्यू 25 नोव्हेंबर 1984 रोजी झाला. म्हणून जाता जाता एवढेच सांगेन, If you want to shine like a sun, if you want to shine like a sun, first burn like a sun, burn like a sun. अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.